जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय, ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय, ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेणे साधती साधने तुटती भवाची बंधने, संतावीण प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतनासाठी निवडलेला अभंग पैठणचे रहिवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा अभंग आणि या अभंगातून भगवंताचं प्राप्ती कशी करावी ह्याचं सोपं सरळ साधन नाथ महाराजांनी इथे सांगितलेलं आहे. आता इथे संतांचं कार्य आपण म्हटल्यानंतर संतांच्या कार्यामध्ये अभंग, अभंग याचा अर्थ अ म्हणजे नाही आणि भंग म्हणजे त्याला भंगच नाही. एका ठिकाणी म्हटलेलं आहे, राम तुकाराम एक नाम के है दो अंग, एक का सेतु भंग गया और एक का सेतु अभंग. प्रभू रामचंद्रांचा सेतू भंग झाला, पण आपल्या संतांचा सेतू अभंगच आहे. अभंग म्हणजे त्याला भंगच नाही का? कारण संतांनी आपलं सगळा अनुभव त्याच्यामध्ये ओतलेला आहे. कारण आपण लक्षात घ्या, मागच्या वर्षीचं गाणं आपण जर ह्या वर्षाला बघायला गेलो तर ते शिळं होतं.
पण हे जे अभंग आहेत साडेसातशे वर्षे होऊन गेली तरी पण त्यांची चव काय अजून कमी झालेली नाही. म्हणून का कमी झालेली नाही तर संत महात्म्याने आपला पूर्ण अनुभव त्याच्यामध्ये ओतलेला आहे. म्हणून नाथ महाराज लोकांना सांगतात की लोक हो, ह्या देवाला तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे का? तेव्हा लोकच उलट नाथ महाराजांना प्रश्न विचारतात, महाराज तुम्ही आम्हाला सांगता की देवाला प्राप्त करून घ्या, पण त्याच्या आधी तुम्ही त्याला प्राप्त करून घेतलेलं आहे का? मग नाथ महाराज म्हणतात, बाबानो अरे मी प्राप्त करून घेतला आहे म्हणून तर तुम्हाला सांगतोय. ह्या नाथ बाबांचा जर अधिकार आपण पाहायला गेलो तर नाथ महाराज एका वेळेला अंबाजोगाईला गेले. अंबाजोगाईला गेल्यानंतर तिथे दासोपंत, अंबाजोगाईला दासोपंत स्वामी, आणि ते दासोपंत स्वामींचा सुद्धा अधिकार मोठा. त्यांच्याबरोबर देव सोंगट्या खेळायला यायचा आणि सोंगट्या खेळायला येत असताना हं अंबाजोगाईला दासोपंतांना भेटण्यासाठी नाथ महाराज गेले आणि बाहेर दासोपंतांचा नोकर उभा होता. त्याने नाथ महाराजांना बघितलं आणि आतमध्ये हे दोघेजण सोंगट्या खेळत आहेत. तो नोकर आतमध्ये धावत गेला आणि नाथ दासोपंतांना सांगितलं की महाराज महाराज नाथ महाराज आलेत. नाथ महाराज आलेत हे देवाने ऐकल्याबरोबर देव लपून बसला. देव लपून बसल्यानंतर दासोपंतांना वाटलं, अरे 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 अरे, म्हणे नाथ महाराजांचा अधिकारच नाही, माझाच अधिकार आहे, मला प्रत्यक्ष देव समोर दिसतोय. असं म्हटल्यानंतर नाथ महाराज आतमध्ये आले. नाथ महाराजांबरोबर दोन तास चर्चा झाली. दोन तास चर्चा झाल्यानंतर नाथ महाराज निघाले. नि निघताना म्हणाले की स्वामी तुम्ही जर पैठणला आलेत तर येताना आमच्या वाड्याकडे येऊन जा, भेटून जा. दासोपंत म्हणाले ठीक आहे, येईन ना मी. आणि असं म्हणून नाथ महाराज गेले. नाथ महाराज गेल्यानंतर देव बाहेर आला आणि जवळजवळ दोन महिन्यानंतर दासोपंत स्वामी पैठणला नाथ महाराजांच्या भेट घेण्यासाठी गेले. तिथे गेल्यानंतर वाड्याच्या दरवाजात गेल्यावरती तिथे त्यांनी चोपदाराला बघितलं. चोपदाराला बघितल्यानंतर ते म्हणतात कुठेतरी याला बघितल्यासारखं वाटते. हं आणि अरे अरे म्हणाले, हो आलं लक्षात, अरे देवा तू आणि तू इथं? मग देव म्हणाले, हे बाबा अरे हळू बोल, माझ्या मालकाचं आतमध्ये प्रवचन चालू आहे. मालकाचं? अरे बाबा तुला माहिती नाही, एकनाथ महाराज माझे मालक आहेत. हं, अरे बाबा हे मालक आले असताना एखादा नोकर कुठे सोंगट्या खेळत बसेल का? हं, म्हणजे एवढा अधिकार मोठा नाथ महाराजांचा. आणि त्याच्यामुळं छत्तीस वर्ष भगवंत त्यांच्या घरी राबला, त्यांच्याकडे कामं केली. म्हणून म्हटलेलं आहे की कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदितसे पाये. आणि म्हणून ओवाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा, अशा प्रकारे स्वामींनी म्हटलेले आहे, त्यांची आरती गायलेली आहे. आणि म्हणून नाथ महाराज इथे लोकांना सांगतात, बाबांनो बघितलं ना, अशा प्रकारे भगवंताला मी प्राप्त करून घेतलेलं आहे, मग तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे का? मग लोक म्हणायला लागले की आमच्याकडे काय कमी आहे हो, आम्हाला राहायला माडी आहे, बसायला गाडी आहे, खायला अगदी पंचपक्वान्न आहे, सगळं साध्य असताना आम्हाला हरिप्राप्तीची गरज काय? मग नाथ महाराज सांगायला लागले त्यांना, बघा लोकांनो, बाबांनो, अहो सुख वेगळं असतं आणि समाधान वेगळं असतं. तुमच्याकडे पैसा आला की पैसा आल्यानंतर सुखाची साधनं तुम्हाला मिळतील, सुखाची साधनं मिळाल्यानंतर त्याच्यातून समाधान तुम्हाला मिळेल, पण तुम्हाला सुख मिळणार नाही. मग सुख जर प्राप्त करून घ्यायचं आहे तर ह्या देवाला प्राप्त करून घ्या, म्हणजे ते सुख तुमच्या पदरात आपोआप पडेल. बघा, दिवाळीच्या सणाला बहीण आपल्या भावाकडे आलेली आहे भाऊबीजेसाठी, आणि भाऊबीजेसाठी आलेली असताना दोन चार दिवस राहिली. भावाने तिच्यासाठी तीन हजाराची शहरामध्ये जाऊन साडी आणली, बहिणीला दिली. चार दिवस झाल्यानंतर बहीण म्हणते, दादा आता मी जाऊ का रे? दादा म्हणतो, दिवाळीची सुट्टी आहे ना तुला, मुलांना पण सुट्टी आहे ना, मग थोडे दिवस तू राहा ना इथे, आणखी आमची गृहशांती आहे ती आपण क तू कर, म्हणजे जायला यायला असं तुला करायला नको, त्याच्यासाठी तू थांब. ती म्हणते, दादा मी थांबले असते रे, पण तुला माहिती आहे ना की आमच्या ह्यांना रोज डबा द्यावा लागतो, कामावर जा जाण्यासाठी मग तो डबा देण्याचं वांदं होईल ना. मग त्याच्यापेक्षा असं कर ना, जर राहायला सांगतोसच आहे ना, मग त्यांना तू इथं बोलावून घे ना. त्यांना इथं बोलावून घे म्हटल्यानंतर भाऊ म्हणतो, ताई तू काही पण म्हण, पण मला त्या दाजीचं थोबाडसुद्धा बघायचं नाही. का? अगं दोन महिन्यापूर्वी त्याचं माझं भांडण झालं, मी त्याला माझ्या घरात येऊ देणार नाही. हे ऐकल्याबरोबर ताई ताडकन उठली. ताडकन उठली, म्हणते, दादा काय म्हणतोस तू, काय म्हणतो तू, हं? माझ्या नवऱ्याला तुझ्या घरी जागा नाही? अजिबात नाही. मग ही घे तुझी साडी आणि मी सुद्धा तुझ्या घरात राहणार नाही, मी सुद्धा जाते. अरे माझं पूर्ण सांभाळ करणारा तोच आहे, मला हसवणारा तोच आहे, मला रडवणारा तोच आहे, मला खाऊ घालणाराही तोच आहे, मला उपाशी ठेवणारा तोच आहे. माझं पूर्ण आयुष्य मी त्याला अर्पण केलेलं आहे. आणि असं असताना त्याला जर तुझ्या घरात जागा नसेल तर मी सुद्धा तुझ्या घरात राहणार नाही. आणि ताई ताडकन निघून गेली. आपला दृष्टांत इथे संपला आहे, पण त्याचा सिद्धांत काय? जर पतीला किंमत जर घरी नसेल तर पत्नी तिथे राहत नाही. त्याप्रमाणे पत्नी आली, पत्नी म्हणजे लक्ष्मी, पैसा आपल्याकडे आला. पैसा जर आपल्याकडे आल्यानंतर हं जर तो पैसा सांभाळण्यासाठी तिच्या पतीला आपण सांभाळलं नाही, तिच्या पतीला आपण प्रसन्न करून घेतला नाही, तर तो पतीला प्रसन्न करून घेण्यासाठीच पहिल्या चरणात इथे सांगतात की <clears throat> हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. आणि असे पाय धरताना हं लोक काय म्हणाले, जर हरीची प्राप्ती करायची आहे आणि हरीची प्राप्त करण्यासाठी संतांचे पाय धरायचे आहेत, मग संतांचे पाय धरायचे आणि नंतर प्रभूला प्राप्त करून घ्यायचा, याचा कार्यकारण संबंध काय? काहीतरी कार्य कारण संबंध पाहिजे ना याला. हं हो, काय सांगता तुम्ही हे? संतांचे पाय पकडण्यासाठी आणि देवाला प्राप्त करण्यासाठी इथे कार्य कारण संबंध काय आहे ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.